जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की अडचणी आयुष्यात नसतात तर आपल्या मनामध्ये असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय मिळवू त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल, त्या दिवशी आपोआपच आपल्याला रस्ता सापडेल असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की अडचणी या आयुष्यात नसतात तर आपल्या मनामध्ये असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय मिळवू त्या दिवशी आपोआपच आपल्याला मार्ग सापडेल, त्या दिवशी आपोआपच आपल्याला रस्ता सापडेल असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की चूक शोधायची आपल्याला आवड असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. चुका शोधायची आवडच असेल तर सुरुवात स्वतःपासून करा, दुसऱ्यांपासून नाही. मी ही चुकू शकतो हे एकदा मान्य केलं की पुष्कळसे वाद कमी होतात. मी ही चुकू शकतो हे कधीतरी आपण मान्य केलं पाहिजे, तर मग आपल्या घरातील किंवा इतर ठिकाणचे वाद कमी होतील असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की दुसऱ्यांच्या दारात समाधानाचं रोपटं लावलं की आपल्या अंगणात सुखाचे फळ आपोआपच पडतात. समर्थ म्हणतात की दुसऱ्यांच्या दारामध्ये समाधानाचं रोपटं लावलं की आपल्या अंगणातही सुखाचे फळ आपोआपच पडतात. पण आपण मात्र दुसऱ्यांच्या अंगणामध्ये, दुसऱ्यांच्या दारामध्ये समाधानाचं रोप रोपटं हे कधीही लावत नाही आणि त्यामुळे आपल्या अंगणात सुखाची फळं कमी पडतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की चांगली वस्तू, चांगली व्यक्ती आणि चांगले दिवस, चांगली वस्तू, चांगली व्यक्ती आणि चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ आहे तोपर्यंत चांगली वस्तू, चांगली व्यक्ती आणि चांगले दिवस याची किंमत आपल्याला करता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की आपले कर्म हे उत्तमाचे पाहिजे, कारण कर्म कर्म जर चुकलं तर ते आपल्याला फेडायला यावंच लागतं, हे त्रिकालाबाधित सत्य आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. ज्या दिवशी प्रभू श्रीकृष्ण हे कारावासामध्ये आपल्या आई वडिलांना सोडवण्यासाठी गेले त्यावेळेस देवकी माता म्हणजे श्रीकृष्णांच्या आईने श्रीकृष्णांना विचारलं की तू साक्षात परब्रह्म, तू साक्षात ईश्वर असूनही आम्हाला सोडवण्यासाठी तुला चौदा वर्ष हा कालावधी, एवढा कालावधी का लागला? तू आम्हाला लगेच सोडवू शकला असतास. त्यावेळेस प्रभू श्रीकृष्ण म्हणाले, हा कर्माचा फेरा आहे, हा कर्माचा फेरा कोणालाही चुकलेला नाही, परब्रह्माला ईश्वरालाही कर्माचा फेरा चुकलेला नाही. त्यावेळेस देवकी मातेला म्हणजे श्रीकृष्णांनी आपल्या आईला सांगितलं की की तू गेल्या जन्मी कैकई होतीस, गेल्या जन्मी कैकई होतीस आणि राजा दशरथांना सांगून राजा दशरथांना सांगून तुम्ही आम्हाला चौदा वर्ष वनवासाला पाठवलं, चौदा वर्ष वनवासाला पाठवलं आणि त्यामुळे त्यामुळे हा कर्माचा फेरा तुम्हाला या जन्मात फेडावा लागला. त्यावेळेस देवकी माता म्हणाली, मग यशोदा कोण होती, मग यशोदा गेल्या जन्मी कोण होती ते सांगा. त्यावेळेस प्रभू श्रीकृष्ण म्हणाले की यशोदा माता ही गेल्या जन्मी कौशल्या होती आणि त्या त्यांनाही तुम्ही चौदा वर्ष पुत्र पुत्र प्रेमापासून अलिप्त ठेवलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे ह्या जन्मामध्ये तुम्ही मला जन्माला जन्माला तर घातलं, पण चौदा वर्ष मात्र यशोदेने माझा सांभाळ केला आणि पुत्र प्रेम त्यांना या जन्मात मिळालं, असं प्रभू श्रीकृष्णाने देवकी मातेला समजावून सांगितलं. त्यावेळेस मात्र देवकी मातेला कळालं. बघा म्हटले समर्थ, परब्रह्म ईश्वर ईश्वरालाही कर्माचा फेरा चुकलेला नाही, मग तुम्ही आम्ही तर तुम्ही आम्ही तर मनुष्य आहेत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला आपल्याला जर सुख हवं असेल, समाधान हवं असेल, शांती हवी असेल तर कर्म हे चोख आपण केली पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. एकदा एकदा राजाने पंडितांना विचारलं, एकदा राजाने पंडिताला प्रश्न विचारला. त्यावेळेस राजा पंडिताला म्हणाला की तुम्हाला भरपूर ज्ञान आहे, शस्त्राचं शास्त्रांचं ज्ञान आहे, भरपूर पुस्तकांचा तुम्ही अभ्यास केला आहे, भरपूर तुम्हाला काही ज्ञान आहे. त्यावेळेस मी तुम्हाला आता प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही मला समाधानकारक द्या असं राजाने त्या पंडितांना प्रश्न विचारला. राजा म्हणाला, मी तीन प्रश्न तुम्हाला विचारतो, त्या तीन प्रश्नाचे उत्तर मला व्यवस्थित द्या, समाधानकारक द्या असं राजाने पंडिताला सांगितलं. त्यावेळेस पंडित म्हणाला त्यावेळेस पंडितही म्हणाला, ठीक आहे, तुम्ही मला प्रश्न विचारा. त्यावेळेस राजाने त्या पंडिताला प्रश्न विचारला की देव कसा दिसतो. पहिला प्रश्न आहे देव कसा दिसतो आणि परमेश्वर कोठे कोठे पाहतो आणि ईश्वर काय करतो. देव कसा दिसतो, परमेश्वर कोठे कोठे पाहतो आणि ईश्वर काय करतो, या तिन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला उत्तमाची द्या, समाधानकारक समाधानकारक द्या, त्यावेळेस मी तुम्हाला बक्षीस देईन. त्यावेळेस मात्र पंडिताला त्या प्रश्नाचे उत्तर देता येईना आणि पंडित म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो, फक्त मला एक महिना तुम्ही मुदत द्या. त्यावेळेस राजाही म्हणाला, ठीक आहे, एक महिन्याची मुदत तुम्हाला मी देतो, पण तुम्ही मला या प्रश्नाचे उत्तर मात्र समाधानकारक द्या. त्यावेळेस तो पंडित घरी गेला आणि घरी गेल्यावर मात्र सारखं काळजीत असायचा, विचारात असायचा. त्यावेळेस मात्र पंडिताच्या मुलाने त्याला विचारलं की बाबा, तुम्ही नेहमी मला काळजीत दिसता, विचारात दिसता, तुमच्या काळजीचं कारण काय आहे ते मला तुम्ही सांगा. त्यावेळेस ते त्या मुलाचे वडील म्हणजे ते पंडित म्हणाले की राजा साहेबांनी मला तीन प्रश्न विचारले आहेत आणि त्या तीन प्रश्नाचं उत्तर मला काय द्यावं हे समजत नाही. त्यावेळेस त्या मुलाने तीन प्रश्न काय आहेत ते विचारलं. त्यावेळेस त्या पंडिताने राजाने जी तीन प्रश्न विचारली होती ती त्या पंडिताने आपल्या मुलाला सांगितली. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आपण उद्याच राज दरबारात जाऊया आणि तुम्ही मला घेऊन जावा आणि मी मी राजाला या तिन्ही प्रश्नाची उत्तरं देतो. त्यावेळेस पंडित म्हणाला की तुला या प्रश्नाची उत्तरं येतात का? त्यावेळेस तो पंडिताचा मुलगाही हुशार होता. तो म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, मला या तिन्ही प्रश्नाची उत्तरं येतात आणि मी या तिन्ही प्रश्नाची उत्तर राजाला देतो. त्यावेळेस पंडित आपल्या मुलाला घेऊन राज दरबारात आला. त्यावेळेस राजाने पहिला प्रश्न विचारला की परमेश्वर ईश्वर देव कसा दिसतोय हा मला हे मला तू सांग. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर देतो, पण जे कोणी अतिथी आले त्यांचं स्वागत तुम्ही असंच करता का? त्यांना काहीतरी पाणी विचारा, दूध विचारा. त्यावेळेस राजानेही राजानेही त्या मुलाला एक ग्लास भरून दूध आणून दिलं आणि तो मुलगा दूध दूध त्याने पिलंच नाही आणि एक दहा पंधरा मिनिटं दुधाचा ग्लास हलवतच राहिला. त्यावेळेस मात्र राजाला राग आला आणि राजा म्हणाला, मी तुला हे दूध पिण्यासाठी दिलं आहे, तू दूध सतत का हलवत आहे? त्यावेळेस तो मुलगा म्हणाला की मी तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगतो की देव कसा दिसतो. हा पेलामध्ये दूध आहे आणि दूध मी हलवतोय, का हलवतोय का तर यातून मला लोणी काढायचं आहे. त्यावेळेस राजा म्हणाला, अरे वेडा आहेस का, लोणी असं निघत नाही, त्यासाठी दूध तापवावं लागतं, साय काढावी लागते, विरजन लावावं लागतं आणि मगच लोणी निघतं. तो मुलगाही म्हणाला, मीही तुम्हाला तेच सांगतोय की परब्रह्म ईश्वर असा दिसत नाही, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, चराचरामध्ये व्यापून उरला आहे, पक्षामध्ये आहे, फळांमध्ये आहे, झाडांमध्ये आहे, वेलींमध्ये आहे, फुलपाखरात आहे, सगळ्या प्राण्यांमध्ये आहे, तो दिसत नाही. मग राजालाही पहिल्या प्रश्नाचं उत्तर आवडलं, समाधानकारक होतं. त्यावेळेस राजालाही आनंद वाटला. राजा म्हणाला, हो खूप छान, मला या प्रश्नाचं उत्तर समाधानकारक मिळालं. त्यावेळेस राजा म्हणाला, मी तुला आता दुसरा प्रश्न विचारतो की परमेश्वर कोठे कोठे पाहतो? त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, या प्रश्नाचंही मी उत्तर देतो, मला फक्त एक मेणबत्ती आणून द्या. राजाने आपल्या आपल्या सैनिक सैन्य लोकांना सांगितलं आणि त्यांनी एक मेणबत्ती त्या मुलाला आणून दिली आणि त्या मुलाने एका बंद खोलीमध्ये ती मेणबत्ती लावली आणि सगळीकडे प्रकाश पडला. आणि तो मुलगा म्हणला की ईश्वर सगळीकडे पाहतो, तो सूर्याच्या रूपाने सर्वांना प्रकाश देतो, सर्वांना पाहतो, वाऱ्याच्या रूपाने सर्वांना पाहतो, चंद्र या रूपाने येऊन सर्वांकडे पाहतो, उन्हाच्या रूपाने सर्वांना पाहतो, अग्नीच्या रूपाने सर्वांना पाहतो आणि आणि पाण्याच्या रूपातही तोच आहे, पाणी म्हणूनही तो सर्वांकडे पाहतो. परमेश्वर सगळीकडेच पाहत असतो, फक्त आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. असं दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर त्या मुलाने राजाला सांगितलं. त्यावेळेस राजालाही आनंद वाटला, समाधानकारक उत्तर होतं. राजाही म्हणाला खूप छान. आणि राजाने शेवटचा प्रश्न विचारला की देव देव काय करतो हे सांग. त्यावेळेस त्या मुलाने तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर सांगितलं की मी तुम्हाला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तरही सांगतो, फक्त तुम्ही या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मला शिष्य म्हणून विचारताय का गुरु म्हणून विचारताय? त्यावेळेस राजा म्हणाला की मी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुला शिष्य म्हणून विचारतोय. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला ठीक आहे, मग तुम्ही खाली या, खाली उभा राहा. मग त्यावेळेस ते राजा खाली आला आणि तो मुलगा त्या राजाच्या खुर्चीवर बसला, सिंहासनावर बसला. त्यावेळेस त्यावेळेस तो मुलगा म्हणाला की राजे साहेब, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की परब्रह्म परमेश्वर राजाचा रंकही बनवतो आणि रंकाचा राजाही बनवतो. बघा, फक्त थोड्याच वेळात तुम्ही या सिंहासनावरून खाली आलात आणि मी मात्र तुमच्या सिंहासनावर बसलो आहे. म्हणजे बघा ना, परब्रह्म परमेश्वर थोड्याच वेळात राजाचा रंकही बनला आणि रंकाचा राजाही बनवतो. ईश्वर एका क्षणामध्ये काय करतो हे तुम्हाला आता कळत असेल. त्यावेळेस राजाला मात्र सगळ्या प्रश्नाची उत्तर समाधानकारक मिळाल्यामुळे राजानेही त्या मुलाला उत्तम असं बक्षीस दिलं. म्हणजे सद्गुरू काय म्हणतात की परब्रह्म ईश्वर सगळीकडे आहे, तो सगळीकडे पाहतो आणि तो क्षणामध्ये आपलं आयुष्यही बदलतो, फक्त आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया, भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.